आज बदलापूर मध्ये एक घटना घडली दोन मुलींची अत्याचार झाला त्यानंतर संतप्त पालक किंवा खूप मोठ्या प्रमाणावरती जमाव बदलापूर मध्ये एकत्रित झाला आता त्याला नुसतं कोळण मिळालं पोलिसांवरती दगडफेक वगैरे झाली गृहमंत्र्यांनी तात्काळ एस आय टी चौकशीची स्थापना केली या सगळ्या घटनेबद्दल गृहमंत्र्यांनी चौकशीला एस आय टी नेमली असेल तर ते काय असेल ते दुधका दूध पाणी का पाणी आणि ते काय मॅटरमधलं जास्त माहित नाही पण हे खूप वाईट जर चार चार वर्षाच्या मुली म्हणून ते अत्याचार होणार असेल तर हे खूप वाईट भयंकर आहे कारण काय मानसिक काय जीवन की नाही भयानक परिस्थिती चार चार वर्षाच्या त्या छोट्याशा लेकराला त्याच्यावरती काही असा अत्याचार होणं आहे खूप काय निषेधच शब्द तरी कशाला म्हणावं खूप वाईट ही घटना खूप वाईट घटना आहे पालकाला वाटणारच ना छोटे छोटे लेकर कळतच नाही काय समजत नाही की काय बाळरूप मध्ये देवाचं रूप असल्यासारखा विषय येतो आणि एवढ्याशा लेकरावर त्यात काय कोणी करणारा कोणी असो आणि काय असो त्याला कशाला माप पाहिजे त्याला माप कशाला पाहिजे आणि कायदान सुव्यवस्था तुम्ही म्हणताय राहिली का नाही कायदा सुव्यवस्था राहिली चांगली तर ते राहू देत नाही गृहमंत्री लोकांना धोक्यात काढते त्याच्यामुळं कायदा सुव्यस्था म्हणजे शांतता चालली की त्यांना शांतता नकोशी परंतु जाऊ द्या ते, ते राजकारणाचा भाग वेगळा आहे परंतु लेकरांवरती जर असं कृत्य होणार असलं तर ही लय लाजीबाजी गोष्ट आहे वाईट वाईट घटना आहे कुठेतरी पोलिसात पुरोगामी महाराष्ट्रात गोरगरीबांना न्याय कुठे ती भाषा नाही फक्त पुरोगामी महाराष्ट्र बहुजनांचा महाराष्ट्र अनेक काय काय छगन भुजबळ आणि शब्द दे, दे। गोरगरीबाला कुठे दिसतंय त्यांना गोरगरीबांना न्याय देणं कुठे दिसतय आता शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणलं जात ज्यांनी या राज्याला देशाला आरक्षण दिलं आम्हाला नाही त्या महापुरुषांना वाटत होत सगळ्या गुरु आरक्षण मिळालं पाहिजे आताचे जे नेते छगन भुजबळ सारखे ते फक्त भाषणात लोकांचा मतदान येईपर्यंत पुरोगामी महाराष्ट्र म्हणतायत शाहू फुलेंचा महाराष्ट्र म्हणतायत पण आरक्षण द्यायची वेळ आली की डायरेक्ट विरोध करायचा आणि मिळू द्यायचा अत्याचाराच्या घटना घडत

आपलं लक्ष कशावर आपलं ध्येय कशावर याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत आता यांचं ध्येय नुसतं सत्तेवरच जर असलं तर सामान्य जनतेवर अन्याय होणारच आणि ती अन्याय बंद करायचं असला तर ता आपल्याला स्वतःलाच सक्षम व्हावं हो लागणार जनतेला गोरगरीबर्म ला जाती फितीचा काही संबंध नाही आपल्यालाच सक्षम व्हावा लागणार आहे कारण यांचं ध्येय गोरगरीबांना न्याय देण्यावर नाही अत्याचार होतोय तो रोखण्यावर नाही त्यांचं ध्येय सत्ता कोणाला काही वाद इकडं दुसऱ्याची काडी लागू द्या पार यांना फक्त खुर्ची पाहिजे एबीपी माझा मासा उघडा डोळे बघा नीट